महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांचे सुपुत्र, शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विकास सावंत यांचे मंगळवारी अल्पशा आजाराने निधन झालं. ते बासष्ट वर्षांचे होते. राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बुधवारी माझगाव येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी सकाळी राणी पार्वतीदेवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या सभागृहात विकास सावंत यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी उपस्थित राहत पुष्पांजली अर्पण केली. माजी मंत्री आमदार deepakkesarkr, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, आयुर्वेद महाविद्यालयाचे अध्यक्ष ॲड दिलीप नार्वेकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहत अंत्यदर्शन घेत आदरांजली वाहिली. विकास सावंत यांनी आपल्या सर्व शैक्षणिक संस्थांना एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं होतं. शाळा हाच त्यांचा ध्यास होता. विकास सावंत यांच्या निधनाने एका समर्पित जीवनाचा अंत झाल्याची भावना माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार deepakkesarkr यांनी व्यक्त केली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी शोक व्यक्त करत सावंत परिवाराच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत अशा भावना व्यक्त केल्या. राणी पार्वतीदेवी हायस्कूल येथून यानंतर त्यांचे पार्थिव माझगाव येथील निवासस्थानी नेण्यात आले. येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शेकडोंच्या जनसमुदायाने साश्रू नयनांनी विकास सावंत यांना अखेरचा निरोप दिला. त्यांचे सुपुत्र विक्रांत सावंत यांचे उपस्थितांनी सांत्वन करत धीर दिला. यावेळी V B Naik, C L Naik, doctor Dinesh Nagwekar, Ashok Dalvi, add Subhash Pandurkar, Annapurna Korgaonkar, Ana Kesarkar, Neeta Rane, Sameer Sawant, Mahendra Sangelkar, Babu Kudtarkar, Premanand Desai, Ramesh Pai, Amol Sawant, Anand Parulekar, Satish Pagwe, Raju Masurkar, Sunil Raul, Ravindra Madgaonkar, Amarsen Sawant, Sakshi Vanjari, Sameer Vanjari, Kiran Tembulkar, Satish Ghotge, L P Patil, B V Malvankar, Sitaram Gawade, Santosh Sawant, Kaka Manjrekar, K T Parab, Manoj Naik, Sonali Sawant, Anand Nevgi, Sanju Shirodkar, Tushar Vengurlekar, Narayan Sawant, Meghshram Kajrekar, Abhay Pandit, Balasaheb Patil, Harshvardhan Dharankar, Balasaheb Nandi Halli, Rajan Mhapsekar, Shailesh Pai, Ravikiran Toraskar, Ajay Gondavale, add Nakul Parsekar, Bhai Deulkar, Hemant Bandekar, Gajanan Gawade, Sampat Desai, doctor Jayendra Parulekar, Shabbir Maniyar, add Sandeep Nimbalkar, add Parimal Naik, add P D Desai, Satyajit Dharankar, Shailesh Gondalkar, Nishant Toraskar, Ashish Subhedar, Sameera Khalil, Tauqir Shaikh, Pralawate, Bala Gawade, Aba Sawant, Bharat Gawade, Sandeep Kudtarkar, Chandrakant Kasar, Shailesh Naik, Kaustubh Pednekar, Bunty Purohit, Maya Chitnis, Sampravi Kashalikar, add Raghavendra Narvekar, Arun Bhise, Sunil Pednekar, Shivaji Sawant, Sandeep Rane, Jagdish Dhond, Ravi Jadhav, Abhijit Sawant, Rama Wadkar, Abhay Shirsat, Sudhir Adivirekar, Anamari D'Souza, James Borges, Martin Almeida, Sanjay Lad, S P Mike, Pralhad Sawant, Anil Bhise, Sumedha Naik, Ajay Sawant, doctor Archana Sawant, Mahadev Pangam, Mal Desai, Sudhir Karadkar, Baban Rane, Ravi Sawant, Revati Rane, Sandeep Gawas, Santosh Gawas, Sanjay Kanse, Sagar Nanoskar, Shamrao Mane, Avadhoot Malvankar, Kedar Mhaskar, Namdev Muthe, Abhishek Kashalikar, Ravi Jadhav आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ यांनी विकास सावंत यांना आदरांजली अर्पण केली.